Hello, happy weekend everyone. So आज विकेंड स्पेशल मी एक छान भन्नाट रेसिपी घेऊन आली आहे, जे म्हणजे ओल्या नारळाची बर्फी. असंच फ्रीजमध्ये ओलं नारळ मस्त खोवलेलं पडलेलं होतं आणि मस्त विचार केला की चला आता विकेंड स्पेशल आपण ओल्या नारळाची बर्फीच बनवूया. तर त्यासाठी छानपैकी ओलं नारळ घेतलं, जे की तुपात थोडंसं तूप टाकून मस्त भाजून घेतलं आहे मंद आचेवर आणि छान त्याला ब्राऊन कलर येईपर्यंत भाजायचं आहे. ही रेसिपी खरंच खूप जास्त टेस्टी आहे आणि तुम्ही हे लहान मुलांनाही देऊ शकतात आणि मोठ्यांसाठी ही रेसिपी खरंच खूप यम्मी आणि tasty and it's very healthy for everyone. त्यात मस्त आवडीनुसार ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता तुम्ही, it's optional. तुम्हाला ड्रायफ्रूट्स आवडत असेल तर त्यात तुम्ही सर्व ॲड करू शकता ड्रायफ्रूट्स. त्यानंतर इलायची ॲड करायची, मस्त गूळ ॲड करायचा. आपण हा गूळच इकडे घेतला आहे, गूळ पावडर घेतली आहे मी आणि यात तुम्ही साखरही टाकू शकता, बट साखरेपेक्षा गूळ नेहमीच हेल्दी असतो, त्यामुळे मी इकडे गूळ ॲड केला आणि छानपैकी असं सर्व रेडी करून घ्यायचं आहे मिश्रण. त्याला थोडा वेळ सेट होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर मस्त त्याच्या छान बर्फी काढून घ्यायच्या आहेत कट करून आणि अशा प्रकारे बर्फी रेडी आहे. तर विकेंडला आणि घरी नेहमीच असं काहीतरी गोड खाण्यासाठी हवं असतं, तर घरात ही रेसिपी बनवून तुम्ही फ्रीजमध्ये छान स्टोअर करू शकता. So do subscribe and thank you.